महाराष्ट्रामध्ये खोकल्याच्या औषधांमुळे होणाऱ्या बालकांच्या मृत्यूची गंभीर समस्या समोर आली आहे. राज्य सरकारने यावर त्वरित कारवाई करत या खतरनाक औषधांवर बंदी घालण्याचा निर्णय घेतलाय. या घातक कफ सिरपांमुळे अनेक बालकांना प्राणहानी झाली आहे, ज्यामुळे पालकात भीती आणि चिंता वाढली आहे. या विषयाचा सविस्तर आढावा घेऊया. नमस्कार, मी शिवानी आणि आपण पाहत आहात Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. आजकाल कफ सिरपांचे वापर बालकांच्या खोकल्यावर होतो, विशेषतः ज्या खोकल्यावर सामान्य औषधं प्रभावी नसतात. पण काही कंपन्यांनी अशा औषधांमध्ये पॅरासिटेमॉल, फॅनिलफ्रीन हायड्रोक्लोराईड यासारखे घटक घातक प्रमाणात वापरले आहेत. या औषधांमुळे बालकांच्या शरीरावर गंभीर दुष्परिणाम होत आहेत, ज्याने मृत्यूचा धोका निर्माण होतोय. राज्य सरकारने या समस्येचा गांभीर्याला लक्ष देत लगेच कार्यवाही केली आहे. औषधी विकणाऱ्या मेडिकल स्टोअर्समध्येही अशा धोकादायक औषधांची तपासणी आणि त्वरित निर्बंध घेण्याचे आवाहन करण्यात आले. पालकांनी कोणताही खोकल्याचे सिरप वापरताना डॉक्टरांचा सल्ला घेणं अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा बालकांच्या आरोग्याला धोका होऊ शकतो. क्लोड्रिफ नावाने ओळखली जात असलेली कफ सिरप यामधील घटक फार बाबतीत घातक ठरले. त्यामुळे आरोग्य विभागाने ताबडतोब औषधांवर बंदी घालून ती कारवाई सुरू केली आहे. हे खोकल्याच्या औषधांवर राज्य सरकारने घेतलेले निर्बंध नक्कीच बालकांच्या सुरक्षिततेसाठी असेल, पण याचबरोबर पालकांनीही सार्वजनिक दवाखान्यांमध्ये आपल्या मुलांसाठी डॉक्टरांचा सल्ला घेणे तितकंच महत्वाचे, सोबतच प्रमाणित औषधे वापरणेही महत्वाचे. खोकल्याचा आजारीपणा लवकर बरा व्हावा यासाठी बाजारात विविध प्रकारच्या औषधांचा वापर केला जातो, पण या औषधांमध्ये किती सायट्रोजन आहे, ही कुठल्या घटकांमुळे तो आपल्या आपल्या बाळासाठी हानिकारक ठरतो याची माहिती नसते. म्हणूनच सरकारी अधिकाऱ्यांनी ताबडतोब अत्यंत काटेकोरपणे या औषधांची तपासणी करणं गरजेचे आहे. राज्य सरकारच्या आजच्या निर्णयामुळे या बालकांच्या मृत्यूला थांबवण्याचा मोठा प्रयत्न झालाय. त्यामुळे कोणत्याही अप्रमाणित कफ सिरपचा वापर टाळा आणि आवश्यक ती सावधगिरी बाळगा. आपल्या मुलांच्या तंदुरुस्तीमध्ये एखादीही धोकादायक पदार्थ लागू देऊ नका. आपल्या मुलांच्या आरोग्याचं रक्षण करण्यासाठी डॉक्टरांचा सल्ला घेणे आणि फक्त प्रमाणित औषधे वापरणे गरजेचे आहे. औषधे घेताना प्रत्येक वेळेस लेबल तपासा आणि उत्पादनाची वैधताही तपासणे ही तितकीच गरजेची आहे. औषधांशी संबंधित शंका असल्यास त्वरित जवळच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.